कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. डंपर हायवांच्या मदतीने म्हाप्रळ खाडीत वाळूचा रात्रीच खेळ चाले. मंत्री योगेश कदमांच्या मतदारसंघातच होते वाळूची चोरी. सत्तेचा गैरवापर होत असल्याचा अनिल परबांचा आरोप. प्रीपेड मीटर विरोधात दापोलीमध्ये महाविकास आघाडी आक्रमक. ठेकेदारांच्या दडपशाहीचा महाविकास आघाडीकडून निषेध. कुडाळमध्ये रानगव्यांच्या उपद्रवाने पिकांची नासधूस. गणेशोत्सवाआधीच शेतकऱ्यांचे नुकसान. वारंग तुळसुली भागात रानगवे बिनधास्त. आणि रत्नागिरीमध्ये अडीच कोटी किमतीची व्हेल माशाची उलटी आणि अंबरग्रीससह आरोपीला अटक. स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी छापेमारी. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या म्हाप्रळ खाडी परिसरात रात्रीच्या अंधारात मोठ्या प्रमाणावरती वाळू उपसा होत असल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा समोर आलेला आहे. रात्रीच्या वेळेस अनेक डंपर आणि हायवा वाहनांच्या सहाय्याने खाडीतील वाळू उपसा करून ती वाहतूक केली जात आहे. विशेष म्हणजे हा प्रकार थेट राज्याचे सध्याचे महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघातच सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणाला राजकीय आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनात माजी मंत्री आणि माजी पालकमंत्री अनिल परब यांनी महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्यावरती थेट आरोप करत वाळू उपसा करणाऱ्या माफियांना सत्तेचा गैरवापर करून संरक्षण दिलं जात असल्याचं म्हटलं होतं. अधिवेशनात हे प्रकरण गाजल्यानंतर काही काळ वाळू उपसा थांबवण्यात आला होता. मात्र काहीच दिवसात मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ खाडीपट्टा परिसरात पुन्हा नव्याने वाळू उपसा सुरू झाला असून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन ही बेकायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचे उघड झाले आहे.
बघा, शेवटी चोवीस शेतकऱ्यांना ज्या परवानग्या दिल्या गेलेल्या आहेत तर चोवीस शेतकऱ्यांच्या मध्ये कुठे अनियमित झाली असेल तिथे कायदेशीर कारवाई होईल. त्या ठिकाणी माझा हस्तक्षेपाचा काही प्रश्न उद्भवत नाही. महसूल राज्यमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. कुठे माझा हस्तक्षेप हस्तक्षेप असेल आणि महसूल राज्यमंत्री म्हणून मी कुठे दबाव दबावापोटी मी कोणाची कारवाई रोखली असं कुठे असं तर गोष्ट वेगळी होती. बरं, माझं म्हणणं स्पष्ट आहे, ते ती प्रोसिजर पूर्ण होत असताना जरी समजा माझा कार्यकर्ता असेल, त्यांनी कुठे कायद्याची पायमल्ली केली असेल, तसं कारवाई रीतसर व्हावी ना. मी कुठे कारवाई थांबवलेली आहे? आणि तसे पुरा मी कुठे कारवाई थांबवलेली आहे याचे पुरावे त्यांनी द्यावेत ना.
मंत्री योगेश कदमांनी या संदर्भात हात झटकत या प्रकरणावरती पडदा टाकला, परंतु या संदर्भात अनिल परब यांनी पुन्हा एकदा आवाज उठवला आहे. महसूल राज्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली प्रशासन व खनिकर्म विभाग अशा प्रकारांना मोकळं रान देत असून सामान्य माणसांवरती किरकोळ कारणावरून गुन्हे दाखल करणारे अधिकारी अवैध वाळू उपशावर मात्र कानाडोळा का करतात असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
अजूनही वाळू चोरी होते. पुरावे देऊन अजूनही वाळू चोरीचे प्रकार, वाळू सर्रास खेचली जाते. आपण आपले कॅमेरे पाठवा तिकडे.
सामान्य जनतेच्या मनातही असा प्रश्न उपस्थित होतोय की महसूल प्रशासन, जिल्हाधिकारी व पोलीस यंत्रणा एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या या अवैध कारवाईवरती जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे? या संपूर्ण प्रकरणात कोणाचा आश्रय आहे हे लोकांनी ओळखण्याची गरज निर्माण झाली आहे. हा प्रकार थांबवण्यासाठी आणि खाडी परिसर व पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी तात्काळ आणि ठोस पावले उचलण्याची मागणी आता जनतेकडून होऊ लागली आहे. अन्यथा या विषयावरती आणखी मोठा जनआंदोलनाचा भडका उडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दापोली तालुक्यामध्ये प्रीपेड वीज मीटर सक्तीने बसवले जात असल्याच्या विरोधात महाविकास आघाडीने महावितरणाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, सचिन तोडणकर, मंगेश मोरे, नरेंद्र करमरकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यांनी ठेकेदारांच्या दंडेलशाहीचा तीव्र निषेध करत ही सक्ती तातडीने थांबवण्याची मागणी केली आहे. अधिकाऱ्यांनीही अशा प्रकारची सक्ती चुकीची असल्याचं मान्य करत यापुढे ग्राहकांच्या संमतीशिवाय मीटर बसवले जाणार नाहीत असे स्पष्ट केले. दरम्यान महाविकास आघाडीने नागरिकांना आवाहन देखील केले आहे की कोणतीही सक्ती झाल्यास तात्काळ संपर्क साधा.
या ठिकाणी विधानसभेत निवेदन केलं की कुठल्याही प्रकारचं मीटर या ठिकाणी घरेलू मीटर, घरगुती मीटर या ठिकाणी बसवलं जाणार नाही. पण तरी सुद्धा दापोली तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावात हे मीटर प्रत्येक घराघरामध्ये बसवलं जात आहे. याचा विरोध करण्यासाठी आणि याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही आज या ठिकाणी एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना या ठिकाणी सूचना केल्या आहेत आणि या ठिकाणी त्यांना सूचना करून त्यांना सांगितलंय अशा प्रकारचं कुठेही पुन्हा एकदा मीटर बसवण्याचं काम जर आम्हाला आढळलं तर त्या ठिकाणी कायदा हातात घेतला जाईल. त्या ठिकाणी उद्या जर अघटित प्रकार घडला तर त्याला संपूर्णतः जबाबदार प्रशासन असेल. कारण अशा कुठल्याही प्रकारचं मीटर दापोलीतल्या जनतेने बसवून घरात घेऊ नये. अशा पद्धतीचे अधिकारी कुठचे जर जनतेकडे येणार असतील किंवा असे अधिकारी जर घरात बसवले येणार असतील तर तुम्ही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याकडे संपर्क साधा, त्याला विरोध करण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येईल. परंतु दापोलीकरांनी आता जागृत राहिलं पाहिजे. ही जी लूट करण्याचं काम आपल्या प्रत्येकाच्या घरात येतंय त्याच्यामुळे ह्या मीटरला प्रखर विरोध करायचा आहे आणि दापोलीची महाविकास आघाडी दापोलीच्या नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
सिंधुदुर्गातील शेतकरी सध्या रानगव्यांच्या उपद्रवामुळे अक्षरशः हतबल झालेले आहेत. कुडाळ तालुक्यातील वारंग तुळसुली परिसरात रानगव्यांचा कळप सतत शेतात घुसतोय. शेतकरी बाळा नाईक आणि शुभम नाईक यांनी तीन ते चार एकरात काकडी, दोडकी, भोपळा आणि भेंडीची लागवड केली होती. हे पीक गणेशोत्सवात बाजारात विकून उत्पन्न मिळवण्याचा त्यांचा हेतू होता, पण गणपती येण्याआधीच रानगव्यांनी संपूर्ण पीक उद्ध्वस्त केलंय. नुकसानीमुळे शेतकऱ्यांचा सगळा खर्च वाया गेला असून प्रशासनाने या रानगव्यांवरती तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे.
हे गवेरेडे आले आणि रात्री आठच्या आठ दहाच्या सुमारास आम्ही रखवालीला येतो, पण त्या त्या अगोदरच येऊन सगळं हे नायनाट करून गेले. चतुर्थीच्या सीझनला हे आम्हाला व्यवस्थित पीक मिळणार असतं, त्याला आम्ही हे त्याच्यासाठीच हे वेल घातलेले. ते आता काय चतुर्थीच्या सीझनला हे काय येणारच नाही. आता नुकते कुठेतरी त्यांना प हे क पडत होते आणि ह्यांनी नु नुकसान गव्यारेड्यांनी नुकसान केलं. हे आता काय भरून निघणार नाही. खर्च केला तेवढासुद्धा उपलब्ध होणार नाही.
आम्ही दरवर्षी किमान एक चार एकरपर्यंत हा पूर्ण प्लॉट करतो. चार एकरच्या प्लॉटात किमान एक भेंडी, त्यानंतर पडवळ, दोडकी, काकडी, भोपळा अशा विविध प्रकारची आम्ही शेती करतो. पण काय होतं आहे, ह्या यंदाच्या वर्षी गवारेड्यांची एवढी नासधूस वाढली आहे की आम्ही करायला जातो आणि एक पंधरा वीस दिवसात येतात, संपूर्ण सगळ्या केलेल्या लागवडीची नासधूस करून जातात. हे आत्ता चार दिवसापूर्वी आलेला आलेले मोठा कळप आहे. काही एक दोन तासासाठी आम्ही घरी गेलो होतो जेवणासाठी म्हणून. आम्ही कं कंपल्सरी इथे ह्याची इथे असतो राखण राखोली करण्यासाठी, पण इथे उभं असूनसुद्धा काय उपयोग नाही. आम्ही जेवणासाठी घरी गेलो, मोठा कळप आला, सगळ्या भेंडीचे नुकसान केलं, काकडीचं नुकसान केलं, तिकडे जे दोडक्याची शेती केली आहे ते दोकड्या दोडक्यांचं नुकसान केलं. काही म्हणजे काही शिल्लक ठेवत नाही आहेत. एक किती पण काहीतरी बाबा नोकरी व्यवसाय सोडून जर समजा शेती करायला गेली तर आज शेतीमध्ये पण हे नाही आहे. वन अधिकाऱ्यांना बोललो, वन अधिकारी बोलले येतो म्हणून पंचनाम्यासाठी, पण अद्याप ते आले नाही आहेत. तरी पण आमची अशी विनंती आहे की आम्हाला थोडीफार तरी जो आम्ही खर्च केला आहे तो तरी सुटावा, ह्याच्यासाठी आम्हाला थोडी तरी नुकसान भरपाई मिळावी, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
एम I D C परिसरात स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून तब्बल अडीच कोटी रुपये किमतीचे अंबर ग्रीस म्हणजेच व्हेल माशाची उलटी जप्त केली आहे. आरोपी एजाज मिरकर हा अंबर ग्रीस विक्रीसाठी विनापरवाना फिरताना मिळून आलाय. याच्याकडून अडीच किलो अंबर ग्रीस व पन्नास हजारांची मोटरसायकल असा एकूण दोन कोटी पन्नास लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे.
अ, काल रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान अ, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने एम I D C येथे अ, एक खूप मोठी कारवाई केलेली आहे. अ, अंबर ग्रीस जे फ्लोटिंग गोल्डही ज्याला म्हणतात, अ, रत्नागिरी जिल्हा पोलीस अ, दलाने काल आमच्या एल सी बीच्या टीमनी अ, काल ताब्यात घेतलेला आहे. जवळपास अडीच किलो हा मुद्देमाल आहे आणि काळ्या बाजारात त्याची किंमत जवळपास अडीच कोटी रुपये आहे. याच्यामध्ये एक आरोपी एजाज अहमद यालाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्र- तपास चालू आहे.
सिंधुदुर्गातील वेंगुर्ले किनारपट्टीवरती मासेमारी हंगामाच्या पहिल्याच दिवशी मच्छीमारांना मोठा दिलासा मिळाला आहे. समुद्रातील मासेमारी बंदी संपल्यानंतर कालपासून पुन्हा मासेमारीला परवानगी मिळाली आणि पहिल्याच दिवशी कोळंबी माशांचा बंपर कॅच जाळ्यात सापडलाय. हंगामी अशी झकास सुरुवात झाल्यामुळे मच्छीमारांनी आनंद व्यक्त केला आहे. सध्या श्रावण मास असल्यामुळे माशांच्या खरेदीस मागणी कमी आहे, तरीही कोळंबीला दोनशे रुपये किलोचा दर मिळतोय. हेही मच्छीमारांसाठी दिलासादायक ठरत आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त नवीन पनवेल येथील पोलीस मैदानावरती मोठी राजकीय गर्जना पाहायला मिळाली. लाल बावटे की जयच्या घोषणा आणि हजारोंच्या गर्दीत हा सोहळा राजकीय महत्त्व प्राप्त करून गेला. raj thackeray यांनी भाषणातून रायगडातील तिसऱ्या मुंबईसाठी होणाऱ्या जमिनींच्या व्यवहारावरती मत मांडलंय. परप्रांतीयांना जमीन विकू नका, उद्योगधंद्यांना जागा द्या, पण त्यातही तुम्ही भागीदार व्हा अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. तर sanjay raut यांनी भाजपवरती जोरदार हल्ला चढवलाय. यावेळी महाविकास आघाडीतील नेते एकत्र दिसून आले आणि एकजुटीचा संदेश दिलाय. कार्यक्रमाला जयंत पाटील, शशिकांत शिंदे, बाळा नांदगावकर, राजूदादा पाटील यांसह अनेक मान्यवर आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मी मागे माझ्या भाषणात म्हणालो होतो ना, एकदा तुमची भाषा संपली आणि तुमची एकदा जमीन गेली, जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलंही स्थान नाही, कसलंही स्थान नाही. आज आमच्याकडे इथे रायगड जिल्ह्यामध्ये कोण जमिनी घेत आहे, कोण येतंय, कोण राहतंय, काय चाललंय माहिती नाही. ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या कोण येतंय, कोण राहतंय, कोण जमिनी विकत घेतंय माहिती नाही. जवळपास उत्तरामधले अनेक असे धनदांडगे आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, खास करून रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये जमिनीच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. आमचेच लोक विकतायत. आमच्या लोकांना एवढंही कळत नाहीये की आता आम्हीच संपणार आहोत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, याच्यापुढे उद्योगधंद्यासाठी जर जमिनीसाठी जर तुमच्याकडे लोक आले, तुमच्या जमिनी नुसत्या विकायच्या नाही. त्यांना म्हणा, आम्ही जेवढे शेतकरी आहोत तुमच्या कंपनीमध्ये आम्ही पार्टनर म्हणून येणार. आमची मुलं तर लागतीलच लागतील तुमच्याकडे कामाला, पण अशा फोकटच्या फाकट आम्ही नुसत्याच जमिनी देणार नाही तुम्हाला. आज ह्या गोष्टी जर नाही वाचवल्या आपण, आपल्या हातात काहीही राहणार नाही. विमानतळ येत आहे, तिथे अगोदर एक पोर्ट आहे, कोण माणसं येतात कोण नाही येत आहेत. मला असं वाटतं आपण सगळ्या पक्षांनी विचार केला पाहिजे की या येणाऱ्या नवीन विमानतळावरती सर्वाधिक जवळपास शंभर टक्के ही मराठी मुलं आणि मराठी मुली कामाला लागले पाहिजेत तिकडे.
आज या राज्यामध्ये शेतकरी आणि कामगार हे दोघेही संकटात. हा महाराष्ट्र गौतम अदानीनं निर्माण नाही केला, हा महाराष्ट्र अंबानीनं निर्माण नाही केला. हा महाराष्ट्र devendra fadnavis यांच्या पूर्वजांनी निर्माण नाही केला. मुंबईसह महाराष्ट्र जो स्थापन झाला तो फक्त गिरणी कामगार, शेतकरी, कष्टकरी आणि त्यात हा लाल बावटा सगळ्यात पुढे होता. हा शेतकरी आणि कामगार वर्ग जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण टिकवून ठेवू तोपर्यंत हा महाराष्ट्र आपल्या हातामध्ये राहील.
आज तुम्ही आज या ठिकाणी आलेले आहात ते निष्ठावंत शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत. हीच खरी माझी ताकद आहे. आमदारकी खासदारकी वेगळी गेली, पण जिल्ह्यातले आज हजारो लोक या ठिकाणी आपले आलेले आहेत. शेका पक्ष संपला बोलल्याना एक दोन कोण गेले म्हणून शेका पक्ष संपत नाहीये. शेका पक्ष हा कायमचा जिवंत राहणारा पक्ष आहे. मोठे एवढे गेले, फक्त चंद्रावर जाऊन बसले नाही तेवढेच मोठे केले. त्यांना पण धडा शिकवायचा आहे, त्यांना पण जोरात धडा शिकवायचा ऐकलाय. आणि म्हणून या पक्षाच्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर या वर्धानिमित्त जी घराणी आज या जिल्ह्यामध्ये पाच पाच पिढ्या आपल्या बरोबर राहिली, पक्षाबरोबर राहिली, त्यांचं खरं योगदान आहे आणि तुमचा खरा सन्मान आहे.
नॅचरल गॅस कंपनीच्या सी एस आर फंडाच्या वापराबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खासदार सुनील तटकरे यांना महत्त्वपूर्ण सूचक सल्ला दिला आहे. तटकरे ह्या कंपनीच्या संचालक मंडळाचे अध्यक्ष आहेत. गुजरातमध्ये जसा फंड विविध विकास कामांसाठी वापरला जातो तसाच तो महाराष्ट्रभर वापरला जावा, केवळ रायगड पुरता नको असं स्पष्टपणे अजितदादांनी सुचवलं आहे. त्यामुळे रायगडसह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रकल्पांना गती मिळू शकते अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आपलं शिक्षण विकासाचं एक अनुकरणीय अशा प्रकारचं मॉडेल म्हणून आपल्या पाणगाव शिक्षण प्रसारक मंडळाकडे बघितलं जातं. आत्ताच बोलत असताना फिजिओथेरपीच्या बद्दल पण त्यांनी सांगितलं, सी एस आर फंडाबद्दल पण सांगितलं. सुदैवाने तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आलेली आहे, येऊ पाहते, उभी राहतीये, काही चालू आहे आणि त्याच्यामुळं तिथं सी एस आर हा दोन्ही जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी उपलब्ध होतो. त्याच्यातनंच तटकरे साहेबांनी तुम्हाला मदत केली अलीकडं. तर तटकरे साहेब ज्या कमिटीचे अध्यक्ष आहेत त्या पेट्रोलच्या सगळ्या कंपन्या त्यांच्या अंडर येतात. आणि मी कुठंतरी वाचलंय की सरदार वल्लभभाई पटेल साहेबांचा साडेतीन हजार कोटी रुपयाचा पुतळा आणि तिथलं सगळं सुशोभीकरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. त्याच्यात सगळ्या इंडियन ऑइल, एच पी, त्यांच्या हिंदुस्थान पेट्रोलियम अशा अनेक ज्या ऑइल कंपन्या आहेत त्यांचा सगळ्या सी एस आर तिकडे गेलेला आहे. आता पंतप्रधान म्हटल्यानंतर ते सांगतील ते होणार, कारण ते प्रमुख आहेत देशाचे. पण कमिटीचे अध्यक्ष म्हणून रायगड जिल्ह्याचं सुपुत्र आज तिथं खासदार म्हणून काम करतात, त्याच्यावर रायगड जिल्ह्यावर तर त्यांचं लक्ष आहेच, परंतु महाराष्ट्रावर पण त्यांनी लक्ष ठेवावं अशा प्रकारची विनंती करतो, कारण ते महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत.
खेड तालुक्यातील तुंबाड आणि अंजनी नदीवरती पक्का पूल उभारावा अशी मा-, जोरदार मागणी मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी केली आहे. पूल झाल्यास लोटे एम I D सीला सहज जाता येईल, स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी वाढतील आणि मुंबई पुण्याला स्थलांतर झालेली तरुण मंडळी गावाकडे परततील असं ते म्हणाले आहेत. खाडीपट्ट्यातील अनेक गावातील नागरिकांना प्रवास सुलभ होईल, शेतकऱ्यांनाही दिलासा मिळेल आणि अंजनी रेल्वे स्थानकाच्या प्रवासी संख्येत वाढ होईल. खेड दापोली रत्नागिरीला जोडणारा महत्त्वाचा मार्ग तयार होईल. सिंधुदुर्गात काचेचा पूल होता, मग आपल्याकडे का नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या मागणीचा विचार करावा असं आवाहन फडकले यांनी केलंय. शालेय विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षाविषयी जागरूकता निर्माण व्हावी यासाठी चिपळूण शहरातील ख्रिस्त ज्योती हायस्कूलमध्ये आर टी ओ विभागाच्या वतीने विशेष जनजागृती शिबिर घेण्यात आले. यावेळी सहाय्यक वाहन निरीक्षक अमोल पवार आणि प्रवीण चोपडे यांनी रस्ते वाहतूक नियम, शाळेच्या बससंदर्भातील नियमानुसार काळजी तसेच अपघात टाळण्यासाठी योग्य उपाययोजना यावर सविस्तर मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका डेल्मा सिस्टर यांनी वक्त्यांचे आभार मानले. आर टी ओ विभागाच्या वतीने हा उपक्रम प्रत्येक शाळेत राबवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
एक तासामध्ये ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या विक्टीमला एक तासाच्या आत जो उपचार मिळा मिळणं गरजेचं असतो. इंटरनल ब्लडिंग किंवा इंटरनल क्लॉटिंग होऊन बरेच मृत्यू झालेले असतात. तर ते टाळण्यासाठी फर्स्ट एड म्हणजे प्रथम उपचार एक तासाच्या आत, गोल्डन आवर म्हणतात. आता नवीन तरतूद आलेली आहे कायद्यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये. गोल्डन आवर म्हणजे एक तासाच्या आत त्या विक्टीमला जर मदत मिळाली, फर्स्ट एड मिळालं तर त्याचे वाचण्याचे चान्सेस मॅक्सिमम असतात.
खूप भयान होतात. बहादूर शेखमध्ये पण झालेलं आहे.
इकडून खेडकडून जाणारी एक सरळ गाडी होती, आयशर. एम I D C मध्ये काम करणारा तरुण होता. डब्या डबाची पिशवी आहे ना, ती गाडीला अडकवली तशीच होती. जेव्हा गाडीचं इन्स्पेक्शन झालं, गाडी उचलून ती पोलीस स्टेशनला पंचनामा वगैरे करून गेलेली होती. डबा तसाच अडकवलेला होता. मुलगा जाग्यावर मेला होता. डायरेक्ट एवढ्या वेगाने जाऊन त्यानं धडकला. सीसीटीव्ही आपल्याकडे आहे तिथं, म्हणजे जाग्यावर मेला. आता इथं जबाबदार कोण? एकमेका सहाय्य करू अवघे धरू कुपंथ या पद्धतीनं जर का प्रत्येकाने एकमेकाला स्वतः नियम पाळले, प्रशासन पण साथ देणार, असं केलं तर रस्त्यावरचं अपघाताचं प्रमाण नक्कीच कमी होणार.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती माणगाव बसस्थानक येथे गोरगरीब सामाजिक विकास मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी अण्णाभाऊंसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, जिजाऊ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात वसंत जाधव, धनाजी उडानशिवे, संतोष माने आदी पदाधिकारी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकणातील युवक युवतींसाठी मोठी संधी निर्माण झाली आहे. टाटा टेक्नॉलॉजीज आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त विद्यमाने रोहा शहरात प्रगत कौशल्य प्रशिक्षण केंद्र उभारले जात आहे. या प्रकल्पाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच पार पडले. हा प्रकल्प एकशे वीस कोटी रुपये खर्च करून उभारला जात असून या केंद्रात दरवर्षी तीन हजारहून अधिक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. कोर्स विनामूल्य असून खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित असेल. या कार्यक्रमाला आदिती तटकरे, डॉक्टर उदय सामंत, अनिकेत तटकरे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सुदर्शन केमिकल कंपनीत काम करणाऱ्या तीनशे ते चारशे महिला कर्मचाऱ्यांचे उदाहरण देत अजितदादांनी स्थानिक महिलांच्या योगदानाचे कौतुक केले. राज्यात नऊ सेंटर उभारण्यात येणार असून रोह्यातील हे पहिले केंद्र असेल. हे प्रशिक्षण केंद्र बायपास रोडवरील नगरपालिकेच्या भूखंडावरती उभारले जात आहे. या उपक्रमामुळे कोकणातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित दर्जेदार शिक्षण आणि चांगल्या नोकरीच्या संधी प्राप्त होतील असा विश्वास अजितदादांनी व्यक्त केलाय.
टाटा समूहाने आपण सर्वजण दाखवत असलेल्या सामाजिक बांधिलकीची जाणीव माझी रायगडची जनता, रोह्याची जनता आणि महाराष्ट्रवासीय कायम त्या बाबतीमध्ये लक्षात ठेवतील अशी खात्री मी या निमित्तानं बाळगतो. पुन्हा एकदा सर्वांचे मी इथं आल्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि सी ट्रिपल I T उभारणीच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो.
औद्योगिक वसाहत, रासायनिक प्रकल्पाची या सगळ्या परिसरामध्ये आहे. संबंध कोकणपट्टीमध्ये पाताळगंगा असेल, उमादेवीच्या परिसरामध्ये काम करतात, तो विभाग असेल रसायनीचा, माझा रोह्याचा विभाग असेल, पलीकडचा महाड असेल, लोटे परशुराम असेल, खेरडी चिपळूण तालुक्यातील असेल, हे सगळे रासायनिक प्रकल्प कोकणामध्ये आले. एवढ्यासाठी त्या रासायनिक प्रकल्पातून निर्माण होणारं जे काही पाणी असेल ते सगळं पाणी खाडीमध्ये किंवा समुद्रामध्ये सहजगत्या सोडता यावं म्हणून संबंध राज्यभरातले रासायनिक प्रकल्प हे आपल्या सगळ्या परिसरामध्ये कोकणामध्ये आहे.
टाटा इन्स्टिट्यूटकडून उपलब्ध होत असणाऱ्या, बांधण्यात येत असणाऱ्या centre of centre for invention, innovation, incubation आणि ट्रेनिंग म्हणजे C I I I T याचा भूमिपूजन समारंभासाठी ते आपल्या सर्वांच्याच आदराखातर या ठिकाणी उपस्थित राहील. खरं तर टाटा संचलित असणारं हे कौशल्यवर्धन केंद्र हे आपल्या राज्यामध्ये साधारणपणे सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आठ नऊ जिल्ह्यांमध्ये तयार केलं जाणार आहे आणि मला मनापासूनचा अभिमान आहे की प्रायोगिक तत्वावर पायलट प्रोजेक्ट म्हणून आठ ते नऊ जिल्ह्यांमध्ये हे होत असताना त्या पहिल्या यादीमध्ये आपल्या रोहा आणि रायगडचा समावेश आहे. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान हा निश्चितपणाने मला या निमित्ताने व्यक्त करावासा वाटतो.
भारत सरकारच्या आर्थिक समावेशन परिपूर्णता अभियान अंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वतीने शिरढोण गावात आर्थिक साक्षरता आणि समावेशन शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत देशभरात हा उपक्रम राबवला जात असून त्याचाच एक भाग म्हणून शिरढोणमध्ये बँकेच्या शाखेने पुढाकार घेतलाय. या शिबिरात बँकिंग सेवा, विमा योजना, डिजिटल व्यवहार, बचत खात्यांचे फायदे, कर्ज सुविधा याबाबत ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. गावकऱ्यांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. आर्थिक साक्षरतेद्वारे ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देण्याचे उद्दिष्ट या उपक्रमामागे असल्याचे आयोजकांनी सांगितले. महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवरती महाड येथे संत रोहिदास सभागृहात महसूल खात्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला मंत्री भरत गोगावले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मंत्री गोगावले यांनी प्रशासनाच्या कार्यांची प्रशंसा केली, मात्र वेळेत काम पूर्ण न होण्याबाबत सूचक शब्दात टोला देखील लगावला. या कार्यक्रमाला महाड प्रांत अधिकारी पोपट ओमासे, तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूरचे तहसीलदार कपिल घोरपडे यांच्यासह महाड पोलादपूर येथील अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात पार पडला.
तीस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वीचा असणारा काही सातबाऱ्यावरचा बोजा तो तुम्ही करून दिला. इतर काय ज्या बाबींचे आपण आता त्यांना दाखले दिले मी त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. ह्याच गोष्टी जर पहिल्यापासून झाल्या असत्या तर मला वाटतं आणखीन बरं झालं असतं. छोटी छोटी दुरुस्त्या करायच्या असतात, काय फेरफार असतात, काय नावं चढवायची असतात, ह्यांना जास्त वेळ कोणी लावायचा प्रयत्न करू नका.
कार्यरत असणारे कर्मचारी, अधिकारी यांचे गुणगौरव आणि कौतुक सोहळा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपणाला दोन हजार अकरा पूर्वी निवासी प्रयोजनासाठी शासकीय जमिनीवर जे अतिक्रमण झाले आहे तर असे नियमानुकूल करून त्या जागांचे पट्टे वाटपाचा कार्यक्रम असणार आहे. तीन ऑगस्टला आपणाला पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त करणे आणि पाणंद रस्त्याच्या भोवती झाडे लावणे असा पद्धतीचा कार्यक्रम आहे. चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर जे आपण मंडल स्तरावरती करणार आहोत, ज्याच्यामध्ये महसूल विभागाच्या विविध दाखले, योजना आणि इतर विभागांना आपण समाविष्ट करून त्याच्यातून नागरिकांपर्यंत पोहोचणार आहोत. पाच ऑगस्टला आपण सामाजिक योजनांमध्ये जे लाभार्थी आहेत, म्हणजे संजय गांधी असेल, इंदिरा गांधी असेल, तर त्या योजनांमधील लाभार्थ्यांचे डीबीटी करण्यासाठी जे राहिलेले आपले महाडमधले चारशे सहासष्ट लाभार्थी आहेत तर त्यांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांचे ई केवायसी करणं आणि डीबीटी मध्ये त्यांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सहा ऑगस्टला शासकीय जमिनीवरील जे काही अतिक्रमण आहे तर ते काढण्याबाबतची कारवाई होणार आहे. आणि सात तारखेला एम सँड धोरण म्हणजे कृत्रिम वाळूचे जे शासनाने नवीन धोरण आणलेले आहे तर त्याच्याबाबतची कारवाई करण्यासंबंधी काम होणार आहे. तर अशा पद्धतीनं एक आठवड्याचा पूर्ण कार्यक्रम केलेला आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.